अभी हम जा रहे विमान में बैठ के, हेलीकॉप्टर उड़ाया हमने सीधा रायगढ़ किले पे. हमारे पैर इतने दुख गए थे, बहुत दुख गए थे. हॅलो, आम्ही पंढरपूर, गोवा, गणपतीपुळे सगळं फिरून फायनली आलो आहे रायगडला.
रायगडला.
ट्रेकिंग करताय आता. हे आमचे कॅन्डिडेट.
चलो, हाय गाईज.
काही पुढे आहे, काही मागे आहे. पायऱ्या सोडून आम्ही पैदल वाट निवडली आहे.
शॉर्टकट मार्गी.
पैदल वाटेने जाणार आम्ही वरती. ही पैदल वाट आहे रायगड किल्ल्यावर चढायची, बिलकुल आरामात. Hello guys.
Hello guys.
माणसवाले सोडून दिले गेले ते. इथपर्यंत पोचलो आहे आता. अगदी थोडंसं अजून बाकी आहे अंतर, अगदी थोडंसं आहे. जाणार आम्ही, आम्ही जाणार. एक कॅन्डिडेट थोडासा आमचा थकलेला आहे, एक कॅन्डिडेट थोडा जास्त थकला आहे.
आपले
काही नाही, त्याला पाठीवर घेऊन जाणार आम्ही, पण जाणार.
पण नेणार वर.
जाणार म्हणजे जाणार. त्या रीतीने आम्ही एवढा मोठा गड चढून कडा कडा चढला, कडा आम्ही आणि पायऱ्यापर्यंत पोचलो. आणि इकडे महाराजाचे मावळे येऊन राहिले समोरून. हो, पालखी येऊन राहिली आमच्या मागनं.
आम्हाला रिकामं वजन चढून राहिलं.
बस बस.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की वीर छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय. महादेव महादेव.
हात लाव तिकडून. पाय उचका, पाय उचका.
चलो.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. हॅलो, आम्ही कुठपर्यंत आलो?
Blog to my welcome.
Hey guys, blog to my welcome, welcome to my blog.
हा, हॅलो मित्रांनो, चालता चालता इतका दमलो, इतका दमलो, खूपच जास्त. आणि सोबतच मनात एक विचार आला, महाराज आणि महाराजांचे मावळे त्या काळामध्ये कसे जात असणार वरतं. आमची तर हालत खराब झाली आहे. आणि आत्ता इथं आल्यानंतर हे माहीत पडलं का आपण फक्त अर्ध्यातच आलो आहे, पुन्हा अर्धा गड बाकी आहे, अर्धा रस्ता अजून चढायचा आहे. पण आपण चढणार, कारण आपण शिवरायांचे मावळे. जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी,
जाणार, चढणार म्हणजे चढणार.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. इथं वरतं जायसाठी सवारी आहे, पण मला विचार येत आहे माझं वजन आणि याचं वजन जवळजवळ सारखंच असणार. बिचारा पाय टेकून देणार माझ्या वजनानं. अरे खूप सारे आहे,
मोठा बी आहे तुझ्यासाठी, तुझ्यासाठी मोठा वाला पण होता,
खूप सारे आहे, खूप सारे आहे. पण नाही, मी नाही बसणार, मी जाणार पायदळ.
तुझ्यासाठी मोठा घेतला.
हॅलो, असा धावत आलोय ना भाई, एकटाच वरती पोचलो, बाकी कुठे गेले माहीत नाही, खालीच आहे सगळे. इथपर्यंत आलो आता. आणि आमच्या सोबतचे चार लोक कुठं गायब झाले, कुठं हरवले काही पता नाही, काही पता नाही.
माहीतच नाही, पता नाही.
आम्ही तीन आलोय फक्त, हा, बाकीचे चार दूर दूरपर्यंत नाही दिसत आहे, दूर दूरपर्यंत कुठंच नाही दिसत आहे.
ब्रदर्स
कुठं हरवले, वापस गेले, त्यांचं त्यांना माहीत. आता नजारा बघू शकता खालचा. हे बघा आले दोन नमुने अजून,
ते बहुत मागा होते.
आणि दोघं तर असेल तिकडे खाली पायथ्याशी गडाच्या.
शेवटची
मावळे पोचले, टाळ्या तर वाजवा यार भाई, टाळ्या वाजवा, थोडशा टाळ्या वाजवा. स्वागत करा मावड्याचं, स्वागत करा. आमचे दोन हरवलेले मावळे गडावर पोचले आहे. Nice to meet you brother. ठुमक ठुमक लचक लचक तिरकी तुझी चाल, छन छनन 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 पाहिजे न ग बोल, चोरीला या तुझ्या गट नाग मोडी वाट अवघड नाही बोल तुम्ही.
हॅलो मित्रांनो, अशा रीतीने आम्ही गडावर पोहोचलेलो आहे. मातेचं मंदिर आहे इथं. हे बघा मित्रांनो, असा आहे आपला रायगड किल्ला. अशा प्रकारचा आहे रायगड किल्ला. हॅलो, हे बघा आम्ही आलो आहे आता रायगडावरती आलो आहे. ते या साईडने इकडे जगदीश्वर महादेव मंदिर आहे हे आणि त्याच्या ठीक समोर या ठिकाणी महाराजांचे अंत्यसंस्कार झाले. हा बोर्ड आहे, यामध्ये सगळं लिहिलेलं आहे. त्यामुळे यात उलटं दिसत आहे, मी कॅमेरा चेंज. तर हेच आहे ते महाराजांचे अंत्यसंस्कार झाले ते ठिकाण. इकडे आलो आहे आम्ही. खूप सुंदर परिसर आहे.
अन्न मोबाईल.
आणि इकडे समोर जे आहे ना, थोडं आता इथं बंद केलं आहे, जायला मनाई केली आहे, कारण इकडे उत्खनन सुरू आहे. जे जुनं बाजारपेठ होती,
राहण्याचे घर घर आहे.
राहण्याचे घरं, बाजारपेठ, तिकडच्या साईडनं बाजारपेठ.
चालू आहे म्हणा जुन्या गाच्यातलं.
हे बघा,
झूम मार थोडं. गागल लावू का?
सुधारणा सुरू आहे किल्ल्यावरती.
अबे घे ना बे.
उत्खनन करून ते मग अजून पर्यटकांना बघण्यासाठी स्वच्छ करत आहे परिसर. इकडे फोटोशूट सुरू आहे आमचा. हे बघा काय.
ज्या किल्ला बांधलाय त्याचं नाव आहे ते होडकर.
अच्छा,
सर्च मारून पाहू.
जगदीश्वर महादेव मंदिर आहे हे. आणि हे बघा, इथनं तोफ असेल, इथून तोफ दुश्मनला अटॅक करायसाठी, दुश्मनांना भगवण्यासाठी इथून तोफ असणार महाराजांची.
जगदीश्वर महादेव मंदिरचं दर्शन तुम्हाला दाखवतो मी.
मध्ये शांतता घोषणा देऊ.
चला, हा नंदी आहे. चला, अशा रीतीनं आमचा अर्धा किल्ला एक्सप्लोर झाला आहे आणि अर्धा बाकी आहे. मला वाटतं घरं असणार पहिलेचे सैनिकांचे. आणि या घरामध्ये आमचे मावळे घराच्या वर तलवत आहे, खाली उतरत आहे, कोणी इकडून येत आहे, कोणी म्हणतं मला मुताय लागली म्हणतं.
हे मुतायला लागणार बघा.
मी त्याला म्हणलं इथं मुतशील,
ह्या सो ह्या ह्या सो ह्या ह्या वाला वरून
इथं मुतशील तर झालं बाबा, म्हणलं कल्याण. म्हणलं कुठंतरी अरेंजमेंट असणारच गडावर.
विश्वजित
सांगितलं मी त्याला, माहिती देतच आहे.
विश्वजित ह्या सो वरून लग्नच करणार
हा,
ह्या म्हणजे वरून दे गाव काय करतो महाप्रसाद.
खूप छान वाटलं इथे येऊन पण, एकदम अतिप्रसन्न, एकदम मजा आली.
हे घेऊन काही मी काय म्हणलं, तू डोळ्यात असं चष्मा काढून पोष वाटत नाही, पण चष्मा लावून मला पोष वाटते.
हे बघा तुमच्या मागे आहे ते
हे किल्लीवरती किल्ली आहे दिसते.
एकदम खतरनाक वाले पर्वत, पर्वतच पर्वत आहे, पर्वतच पर्वत.
हे आमचे
ओम नमो पार्वती पते हर हर. असा घेऊन गेला पाहिजे होता. हे बघा आम्ही इथं आलो आहे आता टक्क मक टोक, टकमक पॉईंटवर आलोय.
टक लावून टोक लावून पाहणार टोक.
हा ऐकून घ्या, टक लावून टोक लावून पाहणार टोक.
कसं हे टक आणि हे टोक लावून पाहणार टोक.
हे बघा, आलो आहे टकमक पॉईंटवर मी आणि काय खतरनाक व्ह्यू आहे, एकदम जबरदस्त. माणूस पडला ना इथनं, 2 दिवस लागणार तळाला पोचायला.
शोध मोहीम चालू होऊन जाईल.
टक्कमक पॉइंट इसको बोलते, टक्कमक पॉइंट.
हो हो हो, काय जबरदस्त लोकेशन आहे.
बघा माझ्याकडे टकमक, कारण मी टकमक पॉइंटवर उभा आहे.
बरोबर आहे बे.
काय खतरनाक, काय खतरनाक, जोरदार काम आहे एकदम. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यान फुटला घाम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की
जय. हे बघा, असंच सुरू आहे इथं उत्खनन. दबलेले सगळे अवशेष गड किल्ल्याचे, बाजारपेठेचे, घराचे, सगळं उखरून क्लिअर करणं सुरू आहे एकदम. हा, हे बघा मित्रांनो, आम्ही आता त्या जगदीश्वर मंदिरापासून खूप लांब इकडे भवानी कड्याकडे निघलो आहे. भवानी मंदिर, भवानी कडा आहे इकडे. हे आम्हाला माहीत पण नव्हतं. नंतर तिथल्या एका लोकलनी आम्हाला सांगितलं की भवानी मंदिर इकडे आहे बा. आम्ही इकडे निघलो आता. चला, दाखवतो तुम्हाला समोरचा कसं काय आहे तर. हा, अशा रीतीनं आम्ही पोचलेलो आहे भवानी कड्याच्या जवळ. बोर्ड दिसला आणि आमच्या जीवात जीव आला.
याला म्हणतात भवानी टोक.
आणि या पर्वताचं नाव सुद्धा भवानी टोक असं ठेवलं आहे. आता आम्ही पाणी स्वच्छ लिहिलेलं आहे. हा, पुढे जाणे धोकादायक आहे.
भवानी माते की
हा, जानलेवा हो सकता है. बघून घ्या, इतकं दूर खाली जायचं आहे. हा, खूप खूप खाली जायचं आहे.
भवानी मातेचं नतमस्तक होणे आम्हाला सगळ्यांना.
खूप मोठा प्रवास राहणार आहे हा.
कुठं आहे बे?
जय भवानी, जय शिवाजी. चला मग लवकर. भावांनो, खूप भयानक कडा आहे, खूप भयानक. व्हिडिओमध्ये तुम्हाला बरोबर तितकं माहीत नाही होत आहे, पण कधी या इथं. हा, एकदम अप्रतिम अनुभव आहे.
हे बघा मित्रांनो, खूप वेळानं इतका मोठा कडा उतरून आम्ही भवानी मातेच्या मंदिरात पोहोचलेलो आहे आणि विश्राम करायसाठी बसले आहे सर्व.
की छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे भारत मातेच्या अस्मितेचं यथार्थ प्रतीक असलेले भारत मातेचे आदर्श सुपुत्र अशा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन.
हा पूर्ण एरिया आहे जिथं महल होता एका टायमात खूप मोठा विशाल असा, आणि मागं त्यांच्या रूमा ज्या मी आता थोड्या वेळाआधी दाखवल्या. इथं होता राजवाडा. इकडे धान्याच्या कुट्या आहे बघा, ह्या धान्याच्या कुट्या आहेत तीन,
तिथं धान्य ठेवायचं पहिलं.
धान्य ठेवले जात होतं.
आणि हे सैन्याची पूर्ण घरं आहे ते हे वाले.
आणि हे सैन्याचे घर आहे, सैन्य जे होतं.
आणि हे साईडनं पूर्ण सांडपाणी असं तसं निघासाठी सगळं ते हे होतं अगोदर. धान्याच्या कुठे ह्या तीन हो का? हा, तीन होय. हा? हो. बहुत आहे इकडे पाहण्यालायक.
काय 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 महल असेल त्या काळात.
हा रिक्वेस्ट. मग विचार कर. हा शिवाजी खरा मेन येतर आहे. हे घर शिवाजीचं मोठं घर सगळ्यात.
तुला त्याला वाटत कमी. हे बघा, इथं किल्ला होता मेन, इथं राहत होते महाराज आपले.
आणि हे पाण्याचं कुंड आहे, तलाव. इथलंच पाणी मिळतं प्यायला. बिना फिल्टरचं पाणी आहे, पण कधी वाटणार नाही पितानी की छान पाणी आहे. बघा, फॉरेनर पण आले इथं किल्ला बघायला. हा, कुठे जात आहे? हा मेन महाल आहे महाराजांचा, जो तोडला गेला आहे पूर्ण मुघलाकडनं, पण तरी तुम्ही बघू शकता किती सुंदर नजारा आहे हा. चला, महाराजांची मीटिंग रूम पाहून येऊ आपण. अशा गुफेमधून जायचं आहे अंदर. चलो चले, चलो चले, चलो चले. काही दिसत नाही, काही दिसत नाही. गुप्त गुप्त रूम आहे ही, गुप्त गुप्त रूम, इसको बोलते गुप्त रूम. ए वटवाघूळ आहे रे बाबा. ए बाबा, ये तो वटवाघूळ निघला यार. याला तर पकडायला गेलतो मी. बघा, तर अशी आहे महाराजांची गुप्त रूम. इथं गुप्त प्रकारची जी मीटिंग इथं होत होती. हा, गनिमी कावा केव्हा आणि कसा करायचा ते ठरत होतं या रूममध्ये. समजलं भावांनो?
आणि कथा सांगतो अजून आता तेथील हिरकणी बुरुजाची. वसले होते गाव तयासी वाळुसरी या नावाचे, राहत होते गरीब कुटुंब तेथील धनगर गवळ्याचे. हिरा जातासे दूत घेऊन गडावरी, चालत होती उपजीविका त्या लेकीच्या धंद्यावरती. एके दिवशी दूत घालिता, अव एके दिवशी दूत घालिता हिराच क्षणभर विसावली आणि ध्यानी नाही आले मनी, कधी सांजवेल टवून गेली. सूर्यदेव मावळतील होते गडाचे दरवाजे बंद. मनात ब्याली हिरा म्हणाली, घरी ताने बाळ माझे. हात जोडून करी विनवणी, हात जोडून करी विनवणी, गडकरी खाली जाऊ द्या मला. गडकरी म्हणतात नाही या दुनिया शिवरायांची आम्हाला. बाळाचे झाले आठवावे रूप, माय माऊली वेडी पिसी. कडा उतरुणी धावत जाऊनी बाळाला ती घेई कुशी. आतून ये धाडस पाहुणी महाराज स्तंभित झाले. हिरास साडी चोळी देऊनी प्रेमी सन्मानित केले. कड्यावरती तो बुरुज बांधिला साक्ष आईच्या प्रेमाचा. कथा अजून ऐकू येते तेथील हिरकणी बुरुजाची. कथा अजून ऐकू येते तेथील हिरकणी बुरुजाची. हिरकणीची.
छान दादा, एकदम मस्त. हा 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 आहे तो हिरकणी बुरुज. तसं ते राणीची रूम होती, म्हणजे राणी वसा म्हणून असं एक नाव आहे याचं. 6 रूम आहे इथं. 4 रूमा एकामेकाला जोडलेल्या आहेत तिकडे पूर्ण असं समोर आहे इकडे, आणि 2 रूमा अलग अलग आहे विलग. तशी माहिती दिलीच आहे बाहेर बोर्डवर. हे बघा, हे एक रूम झाली, त्यानंतर ही दुसरी, ही आता तिसरी, आणि ती समोरची जी आहे ना ही चौथी, जी जोडलेली आहे चारी. आणि 2 विलग आता कुठे आहे ते शोधू आपण, तिकडे वगैरे होऊ शकते. त्याच्या आधी तुम्हाला बोर्ड दाखवतो. बघितलं बोर्ड? हा, शायद 2 रूम ते या आहे, या विलग ज्यांना म्हणजे कनेक्टेड नाही आहे त्या सेपरेट डोअरवाले. हां, ही एक आहे सेपरेट डोअर आहे, म्हणजे इकडून तिकडे नाही, तिकडून इकडे नाही. आणि एक ते दुसरी ही. हे बघा, आणि ते हे संडास बाथरूम, शायद एक खिडकी असणार, तरी बघून येऊ एकदा काय आहे तर. बघा मित्रांनो, मी जिथे आता उभा आहे हे जुन्या काळातलं टॉयलेट आहे, शौचालय आहे जुन्या काळातलं, आधीच्या काळातलं शौचालय असं होतं बघा. याच्याबद्दलची माहिती बाहेर एक बोर्डवर दिली आहे, तर मी थोड्या वेळाने दाखवणारच ते. चला एकदा खाली पण जाऊन येऊ काय आहे तर. माझ्या मोबाईलची आता चार्जिंग पूर्ण खतम झाली आहे. खूप सारे व्हिडिओ बनवले, खूप नाही बनवले. खाता पितानी तर एकही व्हिडिओ बनवला नाही, बनवू शकलो नाही, कारण भूकच इतकी लागून होती की व्हिडिओचा विचारच मनात येत नव्हता. आणि थकूनही असं खूप थकलो यार, खूप खूप जास्तच. हे बघा काय नजारा आहे.
मार्ग कुठं घेऊन जातो आपल्याला? इथंच जाणार शायद. बघू काय आहे, कसं आहे. याला पण दरवाजा होता, कुठं गेलाय का? वरतीच जात आहे वाटतं.
इथून गेलं या ह्याच्यात आणि समोर गेलं त्या मिनारमध्ये. हे मोठी मिनार आहे.
हा, काय जोरदार बनावट आहे. इतका वर्ष ना अजूनही उभा आहे. ते पण खूप सारी मावड्यांचे घर आहे खाली पायथ्याशी. इथून इकडे पूर्ण मावड्याचेच घर वगैरे आहे. तिथे एक मंदिर आहे. आता त्या मंदिरात दर्शन करून आम्ही सरळ रोपवेने खाली जाणार, कारण आता आमची कॅपॅसिटी नाही आहे पायदळ चालण्याची, फिरण्याची. खूप फिरलो उपाशी पोटी. हा, आता मोबाईलची चार्जिंग जाऊ शकते पूर्ण ढीश, म्हणून एवढं सगळं आत्ताच सांगून दिलं मी. चला तर मग भेटू, चार्जिंग असली तर पुन्हा, नाहीतर उद्या.
कुशावर तलाव आणि वाडेश्वर मंदिर. हे आहे आपलं वाडेश्वर मंदिर. वाडेश्वर महादेव महादेवाचं दर्शन करून.
इकडे मावड्यांचे घर अजून. अभी हम जा रहे विमान में बैठ के, हेलीकॉप्टर बुलाया हमने सीधा रायगढ़ किले पे. हमारे पैर इतने दुख गए थे, बहुत दुख गए थे. पैर दुखने की वजह से हम ना चल पा रहे थे ना दौड़ पा रहे थे, इसलिए हमने अपना हेलीकॉप्टर बुलाया और हेलीकॉप्टर लेके निकल पड़े. हेलीकॉप्टर ब्रेक मार मार के चला रहा हमारा हेलीकॉप्टर, फुल ब्रेक मार मार के चला रहा. हम इधर से आए ऊपर से, देखो ये पहाड़ी देखो इधर की. फुल ब्रेक मार मार के चल रहे बेटा, ब्रेक मार ब्रेक मार मार के चल रहे. ग्रीसिंग नहीं किया कर रहे थे ना तूने?
ग्रीसिंग चलते करायला बाहेर खाली जाईल. आहे ना ग्रीसिंग करून आहे ना.
येतानीच मजा येत असेल. ये इनका ईमान किधर जा रहा रे बाबा?
छोटा खाली आहे.
छोटा ईमान जा रहा है. पोचलो आम्ही आता मस्त इकडे. हा, आता पोचलो. आता गाडीमध्ये जातो, कपडे वपडे मस्त चेंज करून घेतो. पूर्ण घामानं खराब झाले. आणि जेवण करतो भाई यार, बहुत भूक लागली आहे, भयानक भूक लागली आहे. इतके सगळे प्लेस आम्ही फिरून आलोय बघा. इतके सगळे. पूर्णच फिरलोय आम्ही A to Z.
तुझको मैं कर लूं जिंदगी.